हे बघा, वाशी साईडला हे असं वातावरण आहे. आणि पुढे तुम्हाला मी दादर दादर ठिकाणी पण कशा आमच्या बाजूलाच बिल्डिंग वगैरे बनलेल्या आहेत तेही मी तुम्हाला शेअर करेन. व्हिडिओ पूर्ण पहा. हो, नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडंसं तुम्हाला वाशी वगैरे, घाटकोपर किंवा कोपर खैराणे किंवा हे विरार, बोरिवली ह्या साईडला खूपच असं म्हणजे गर्दी वगैरे कमी असते आणि खूप छान वाटतं त्या साईडला. मोकळं असं मोकळं मोकळं मैदानसारखं आहे. पण दादर, मुंबई, मेन मुंबईमध्ये असं दादर वगैरे, ब इकडे परेल, लालबाग ह्या साईडला खूपच गर्दी आणि गरमी एवढी आहे ना, अक्षरशः खूप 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 असं कंटाळा येतो एक. अजून आता बघा दिवाळी एवढी आता संपत आली पूर्ण दिवाळी, तरीही थंडीचा प्रकार म्हणून नाही. पाऊस पडत होता काल, मोठा एवढा पाऊस पडलेला, सर्व बाजूने चिखल झालेला. आणि मेन म्हणजे इतकी गरमी कशानं वाढते काय कळत नाही. आणि दरवर्षी या वेळेला थंडी तर थोडी तरी थंडी पडलेली असते आणि ह्या वर्षी बघा तुम्ही असं किती वातावरण बेकार होत चाललं आहे. आणि नावानाव मेन महागाई किती वाढत चालली आहे. आणि ह्या साईडला मुंबई साईडला इतकी महागाईमध्ये घरं भाड्याने राहणं मुश्किल आहे. स्वतःचं घर असणं खूप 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 फायदेशीर आहे, नाहीतर या मुंबईमध्ये जगणं खूपच मुश्किल आहे स्वतःचं घर नसल्यावर. आणि तुम्हाला मी सांगते, दादर साईडला खूपच असं म्हणजे भाव वाढलेले आहेत घरांचे. कमीत कमी एक करोडपासून तीन करोडपर्यंत तिथे भाव गेलेले आहेत बिल्डरनी. असे तुम्हाला मी दाखवतेच आहे. थोडंसं मी बाहेर जाणार आहे आणि इथले भोईवाड्यामधले, म्हणजे आम्ही भोईवाड्यामध्ये राहतो दादर इथे, तर इथलंही मी तुम्हाला थोडंसं दाखवते बिल्डिंग वगैरे कशा आहेत, त्या बिल्डिंगचे भाव काय आहेत. आम्ही राहतो ह्याच ह्याचं करोडपर्यंत भाव गेलेला आहे. आणि पन्नास माळ्याचे जे टावर आहेत त्यांचे तीन करोडपर्यंत भाव स्वतः आमच्यासमोर वगैरे झालेले आहेत, त्यांचे भाव एवढे वाढलेले आहेत आणि खूपच मुश्किल आहे. आणि तुम्हाला वाशी साईडलाही दाखवते, व्हिडिओ पूर्ण पहा. वाशी साईडला असं मार्केट वगैरे, वाशीला पण नवीन मुंबई झालेले आहे, त्याच्यामुळे खूपच गर्दी आता तिकडेही वाढलेले आहे. पण तिकडचा परिसर थोडासा बरा वाटतो आणि महागाई कमी आहे. त्या साईडला कसं डोंबिवली म्हणा, तर डोंबिवलीमध्ये लाईट जाते, तिथे घरं स्वस्त आहेत, पण सत्तावीस अठ्ठावीस तीस पंचवीसपर्यंत येतील लाखापर्यंत. पण इकडे इकडचं घर विकलं तर तिकडे दोन तीन घरं येतील, पण तरी इकडच्या राहणाऱ्या माणसाला तिकडं सवय नसते आणि सवय नसल्यामुळे कसं तरी वाटतं एकदम राहणं. म्हणजे काय काय जण राहतात ही जाऊन, पण एखाद्याला नाही आवडत. तर मुंबई साईडला ह्या साईडला स्वतःचं घर खूप असणं गरजेचं आहे आणि आत्ता घेणं घर खूप मुश्किल आहे. अर्ध्याच्या अर्धा आपल्याजवळ पैसे असणं गरजेचं आहे आणि सर्वच लोन करून चालत नाही. मग घरातला खर्च सर्व लोन केल्यावर आपल्याला घरातलं मुलं लहान असतील तर मुलांचं वीस वर्षापर्यंत आपल्याला सर्व करायचं असतं. वीस वर्ष कसली आपल्याला त्यांना साथ तर द्यायलाच लागते आणि खरंच खूपच अवघड होऊन बसले. तर तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ त्यासाठीच मी बनवत आहे. थोडासा म्हटलं सर्व बाहेरूनच दाखवायचं म्हटल्यावर म्हटलं समोरून थोडासा व्हिडिओ करावा.
तर आता मी आले बाहेरून, शूट थोडंसं केलेलं, इथलंही केलेलं आणि वाशीलाच वाशीला जरा माझं काम होतं म्हणून मी थोडंसं गेलेली, तर तिथलंही शूट केलेलं आहे, तेही पूर्ण बघा आणि व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि खरंच इथं घर असणं खूप गरजेचं आहे असं वाटतं, पण घेणं आणि पहिलं ज्यांचं घर आहे ते त्यांच्यासाठी खूप जगणं सोपं आहे, पण घर नसेल भाड्याने राहायचं म्हटल्यावर खूपच अवघड आहे. भाडं पण आमच्या बिल्डिंगमध्ये कमीत कमी वीस वीस हजार भाडं आहे. तर पन्नास माळ्याच्या भाड्यामध्ये तीस ते पस्तीस ते पन्नास माळ्याच्या भाडा बिल्डिंगमध्ये तीस ते पस्तीस हजार भाडं आहे. तर किती जगणं मुश्किल आहे ते तुम्ही नक्की. आणि भाज्या वगैरे घ्यायला गेलं तर आता पहिली शंभरची भाजी किती यायची, आता पाचशेची भाजी घेतली तरी भाजी काय पुरत नाही आणि किती जरी घेतली तर काय एवढी एवढीशी पिशवी भरत पण नाही भाजीनी. बघा तर चला अजून भेटत नाही, पूर्ण व्हिडिओ बघा.
हे बघा, हे इथे आता आम्ही बाहेर आलेले आहेत आणि हे आमचं बिल्डिंग आहेत बघा. ही ह्या साईडची बिल्डिंग आमची आहे, तेवीस माळ्याचं टावर आहे. आणि ह्या बाजूला बघा पन्नास माळ्याचं टावर बिल्डरनी म्हणजे विकण्यासाठी लोकांना देण्यासाठी असं बाहेर बाजूलाच हे केलेलं आहे. मधून रस्ता आहे बघा येण्यासाठी जाण्यासाठी. आणि बघू शकता असं बिल्डिंग वगैरे झालेलं आहेत. आणि खूप असं म्हणजे असं आता हवा वगैरे वरती येते पण खाली खूप गरम होते आणि छान असं वातावरण आहे बघा इकडे. भोईवाडा भोईवाड्यामध्येच आहे हे, लालबागच्या बाजूलाच, दादर दहा मिनिटाच्या अंतरावर आहे आमच्यापासून. आणि ही बघा ह्या साईडची बिल्डिंग आमची आहे आणि पुढच्या साईडला पन्नास माळ्याचे टावर आहेत. आणि बघू शकता छान असं बघा खालून झाडं वगैरे आहे, परिसर असा आहे आमच्या इथे बाजूलाच. आणि बाहेर पडलं की बघा सर्व बिल्डिंगच झालेले आहेत, आता झोपडपट्टी पूर्ण तुटलेल्या आहेत, त्याच्यामुळे भाव खूप पन्नास माळ्या पन्नास माळ्याच्या बिल्डिंगमध्ये दोन तीन करोड असे जसे बिल्डिंग आहेत पुढे तसे त्याच्यानुसार वाढत गेलेले आहेत भाव. आणि आमच्या ह्या साईडला आता सत्तर ऐंशीपर्यंत आहेत ह्या साईडला तेवीस माळ्याच्या टावरमध्ये. आणि हे बघा आता वाशीमध्ये आली मी. वाशीला म्हणजे असं मिठाई वगैरे घेत होती एकाच ठिकाणी, म्हणजे एका ठिकाणी जायचं होतं मला, तर मिठाई वगैरे घेत होती. आम्ही दोघंच गेलेलो. आणि अशी दुकानं आहेत बघा इकडे. आणि दादरला पण छान आहे, पण दादरचं तिकडे मार्केटमध्ये मी काय घेतलं नव्हतं शूटिंग. आणि हे बघा वाशीला असं आहे. आणि कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं गाडीवरून जायला लागतात वाशीला. ट्रॅफिक फुल असेल तर वेळ लागतो आणि रस्ता मोकळा असेल तर काही एवढा वेळ लागत नाही. आणि आता बघा घरून जाऊन आलो आम्ही जिथे जायचं होतं तिथे. आणि पाठी येताना थोडं शूट घेतलेलं आहे बघा मार्केटमध्ये. जास्त काही एवढी अशी दादरसारखी गर्दी नाही आहे मार्केटमध्ये.
एकदम असं मोकळं मोकळं वाटतंय ह्या साईडला. आणि त्या साईडला खूपच असं म्हणजे दादर साईडला खूपच गर्दी आणि जाण्या येण्यास पण रस्ता नसतो, अशी गर्दी असते बघा. आणि इथे आता सणासुदीचं थोडंसं असं दिसत आहेत माणसं बाहेर, पण एवढी पण गर्दी नाही आहे दादरसारखी. तर छान वाटतंय, बघू शकता असं भाजीपाला वगैरे रस्त्यानेच लावलेला होता. जाता जाता मार्केटमध्ये काय मला जायला झालं नाही, पण रात्रीचे सात साडेसात वाजले होते बघा. आणि कसं होतंय, रात्रीचं शूटिंग घ्यायचं म्हटलं थोडं अंदागल्यासारखं होतंय, पण तरी पण बघू शकता छान असं बघा मार्केट, माणसं वगैरे. सात साडेसातच्या दरम्यान असं एवढं एवढी पण गर्दी नाही आहे इथे. दादरमध्ये वगैरे परेलला लालबागला असं पाय ठेवण्यात जागा नसतो, एवढी गर्दी असते बघा. आणि इथे बघा असं मार्केट आहे आणि सुटसुटीत एकदम भाज्याही ताज्या दिसत आहेत, फ्रेश दिसत आहेत. आणि असं बघा घेतलेलं आहे मी शूटिंग. काय मी असं व्हिडिओ फास्ट पण केलेला नाही आहे, स्लोमध्येच तुम्हाला दाखवते. कारण कसं होतं आहे, प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळ्या परिसरामध्ये वेगवेगळं वातावरण असतं आहे. आणि आमच्या इकडे बघा हे असं वातावरण आहे. आणि मुंबईमध्ये कशी गर्दी जाम असल्यामुळं गरमही खूप होतं आहे. आणि छान वाटतं या साईडला, म्हणजे पण सवय नाही राहण्याची, तरीही बघू मुलं मोठी झाल्यावर, मुलांची लग्न वगैरे झाली की मग ह्या साईडला राहण्याचा थोडासा विचार करावा म्हणते. पण तरी पण बघू पुढचं पुढं कसं, उद्याचं आत्ता सांगू शकत नाही, कुठली वेळ कधी कोणावर येते काही सांगता येत नाही. तर असं फुलांचं वगैरे मार्केट आहे आणि बाहेर पडण्यास आता जास्त करून ह्या साईडलाच माणसं राहत आहेत बघा, कारण ह्या साईडला थोडेसे अजून भाव कमी आहेत. मुंबई साईडला म्हणजे दादर साईडला खूपच भाव वाढलेले आहेत, त्यामुळे ह्या साईडला एवढं काही हे असं लोक जास्त करून ह्या साईडलाच येत आहेत. नवी मुंबई आणि बिल्डिंग वगैरे इकडेही होत आहेत. आणि चाळीमध्ये चार पाच माळ्याची बिल्डिंग आहेत बघा इथे. आणि जास्त काय अजून एवढे एवढं काही इथे तेवीस किंवा पन्नास माळ्याचं टावर अजून एवढे नाही आहेत, तरीही बिल्डरनी केलेलं आहेत कामं इकडे पुढे पुढे. तर बघू शकता असं हे आहे. आणि आता मेन रोडला लागलो आहे आम्ही आणि आता घरी पोचायचं आहे, कारण आजी ईशान वगैरे सोडून आलेली, अर्जंट काम होतं जरा. आणि चला तर मग बघूया, आता मेन रोडला लागलो आहे दोघंजण आणि घरी जाण्याचा रस्ता आता चाललेला आहे दादरला. आणि बघा हे असं आहे, ट्रॅफिक तरी काही एवढं नव्हतं, त्याच्यामुळे दहा ते पंधरा मिनटात घर गाठलेलं आहे आम्ही दोघांनी. आणि चला तर जाऊयात मग घरी आता. Bye bye.
मंदिर दाखव बघ.
काय दिसत तर नाही मोबाईल मध्ये, काय दाखवते नेमकं.
इकडे दाखव. हे महाराजांचं दाखव, साईबाबा महाराज दाखव, असं महाराज दाखव.
दाखवले.
दाखवले. काय दाखवले ते दाखव.
काय आहे?
आगड्या उघड्या.
नको नको.
हा नको, ते दिसतंय की मग.
दिसू दे. चला, वेळ झाला आता.
आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन प्रेस करा. आणि thank you. Shri Swami Samarth. Video पूर्ण पहा.